अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले, अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी नामात रंगू लागले, जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणार कोण हे जाणू लागले. या सर्वांच्या पाठीशी उभा आहे कोण हे प्रत्यक्षात दिसू देखील लागले. आता जीवनाचे एकच लक्ष, स्वामी सेवेत राहणे. स्वामी भक्तांनो, एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात अंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला देखील विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणला, मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारले, तू काय करतो त्या पापांचे? ढग म्हणला, मी पावसाच्या रूपात पुन्हा त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेविले तसंच राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहा. खाणीतल्या दगडामध्ये जसे सोने असते तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे. दगडातील माती अनेक चाळ्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते. त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो. आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो. माणसाला देहरक्षणापुरते अन्न, वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागा नाही. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. चांगला प्रपंच म्हणजे सहज न सापडणारी रक्तातली साखर आहे. आयुष्य चालले आहे, उद्याचा भरोसा नाही, तेव्हा आता सगळे सोडून नामाला घट्ट धरा. प्रपंचात कमी जास्ती होणारच, तुम्ही असलात तरी आणि नसलात तरी तो चालूच राहतो. नाम इतके घ्यावे की नामात शेवटचा श्वास जाईल त्याची खात्री ही वाटली पाहिजे. स्वामी सांगतात, अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढेच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते.
माऊली म्हणतात, दुःख कोणाला नाही आहे? श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडं उशीर लागतो एवढंच की, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. द्रौपदीला आता आपला कोणी त्रास नाही असे वाटून जेव्हा तिने श्रीकृष्णाचा धावा केला तेव्हा भगवान लगेच धावून आले. असे खन्या कळकळीचे स्मरण आपले असायला पाहिजे. जसे लहान मूल काहीही झाले तरी आपल्या आईलाच हाक मारते, दुसरे तिसरे कोणी जाणत नाही, तसे आपले परमेश्वर नामस्मरणाच्या बाबतीत झाले पाहिजे. आपली भिस्त खरोखर कोणावर आहे हे संकटकाळीच उत्तम कळते. ही भगवंतांचा आहे या भावनेने जो राहील त्यालाच खरा आनंद भोगता येईल. स्वामी सांगतात, मी करता नसून परमात्मा करता आहे अशी भावना झाल्याशिवाय मन भगवंताला अर्पण होणार नाही. ते अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांती मिळणार नाही. कोळसा उगळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे असे वेडेपणाचे आहे, तसे प्रपंचात सुख मिळवीन हे म्हणणे आहे. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. माऊली म्हणतात, प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही. कारण समजा एखाद्या इसमाला एक मोठ्या व्यक्तीला भेटायचे आहे, पण त्यांच्याकडे सरळ जाणे शक्य नाही, कारण त्यांच्या घरच्या दारावर रखवालदार कुत्रे वगैरे आहेत. त्यांच्या तावडीतून सुटून गेले तरच मालकाची भेट होणार. पण समजा मला अमक्या दिवशी येऊन भेटावे अशा मजकुराचे त्या मालकाच्या सहीचे पत्र त्याला आले असेल तर ते पत्र त्या रखवालदाराला दाखविताच तो त्याला बिनतक्रार आत सोडील आणि मालकाची भेट होईल. तसेच भगवंतांचे नाम म्हणजे भगवंतांच्या सहीचे पत्र जर आपण घेऊन गेलो तर मायारूपी रखवालदार मी ती सही पाहून आपल्याला आत सोडील आणि भगवंतांची भेट होईल. साधारणपणे ज्या विषयाची आपल्याला आवड असते तसलीच संगत आपण बघतो. मीच वाईट म्हणून मी वाईट लोकांची संगत धरतो. विषय दोष नाही, म्हणजेच नुसते विषय बाधक होत नाहीत. विषयी लोकांची संगत मात्र फार बाधक असते. संगतीने आपल्यावर बरा वाईट परिणाम होतो. ज्याची संगत केली असताना भगवंत प्रेम प्रकट होते तो संत जाणावा. अशांची संगती केव्हा होईल ही तळमळ असावी. अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण आहे. कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाहीत. आपल्या सर्वाठायी भगवंतभाव वाढू लागला म्हणजे संतांची प्रचिती येते. स्वामी सांगतात, देह तर माझ्या ताब्यात नाही, तेव्हा मी देही नाही हे सिद्ध झाले. भगवंतांच्या स्मरणाशिवाय जिथे आपले दुःख होते तो विषय समजावा. विषयाच्या संगतीत परमात्म्यापासून वेगळे असणे याचे नाव प्रपंच आणि परमात्मा संगतीत विषयात राहणे याचेच नाव परमार्थ. माऊली सांगतात, भगवंतांच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल. आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाचे समाधान करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधा उरली नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख होत नाही. स्वामी भक्तांनो, तर माऊली सांगतात, प्रपंचात सुखी होणे म्हणजे भगवंताचे होणे होय. विषयातले सुख परावलंबी विषयांवर अवलंबून असते. विषय हे नश्वर, आपल्यापासून कधीतरी जाणार. निदान आपल्या तरी त्यांच्यापासून एक दिवस जावे लागणार. ज्याला म्हणावे मी माझे, त्यावर माझी सत्ता ना गाजे. माझे इच्छेने माझे मलाच ठेविता येत नाही. जगाने माझ्या इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही. सर्व काही देता येते दान, पण उर्वरित राहतो अभिमान. आग्रही आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण. कर्तव्यपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण. प्रपंचाचे दुःख भोगावे ते मीपणा असल्याची खूण जाणावे. मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान. स्वामी भक्तांनो, तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसे आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावे लागते. खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख म्हणजे ते सनातन वस्तूपाशीच म्हणजे भगवंतापाशीच असते. आपण भगवंतांचे झाल्यास सुखी होऊ. भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही. परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा, मी त्यांचा व्हावे ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे. मनुष्य जगात कितीही मोठा झाला तरी त्याच्या प्रपंचात काहीतरी न्यून असतेच. न्यूनता नाही असा प्रपंच नाही. एखादा प्रापंचिक माझा प्रपंच पूर्ण आहे म्हणून सांगणारा भेटेल, परंतु चालले आहे असे चालावे यात कमी तर नाही ना, कधी पडणार अशी त्याला काळजी असतेच. म्हणजे त्याला खरे सुख असे नसतेच. असलेल्या परिस्थितीत आपण समाधान मानित नाही, त्याहूनही अधिक सुखाच्या स्थितीची इच्छा धरतो. स्वामी भक्तांनो, दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये 50% आपली कल्पना असते, बाकी उरले 50% त्याबद्दल त्यांनी दिलेला त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी. वृत्ती स्थिर होणे, शांत होणे याचे नाव समाधान. वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर ठेवावी. माऊली सांगतात, जे दुःख देणे आले स्वामींच्या मनी, ते सुख मनी अर्कतपणे करीत राहावे कर्म.
प्रारब्धांचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येणारच. समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. जिथे आपण सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धांचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याचप्रमाणे आपले अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वश्रेष्ठ साधन समजावे. जो आज्ञापालन करेल त्यालाही भोग भोगावे लागतील हे खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यथा होईल. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.